नमस्कार, माझे नाव रुद्र अमित प्रभू. मी सहावीत आहे. माझे शाळेचे नाव भारतीय विद्या भवन परांजपे विद्या मंदिर आहे. माझे गट क्रमांक तृतीय आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी भाग घेतले आहे. श्री आदिनाथ सातपुते सर हे या स्पर्धेचे संयोजक आहे. मी आज तुमच्या समोर रामरक्षेमधील पाचवे व सहावे श्लोक व त्यांचे अर्थ सांगणार आहे. श्लोक पाचवे. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रिय श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. अर्थ, कौसल्य राणीचा पुत्र राम माझ्या दोन्ही डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्र ऋषींचा लाडका शिष्य असा राम माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करो. विश्वामित्र ऋषींचे यज्ञांचे रक्षण करणारा राम माझ्या नाकाचे रक्षण करो. बंधू लक्ष्मणावर फार प्रेम करणारा राम माझ्या मुखाचे रक्षण करो. श्लोक सहावे. जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. अर्थ, विद्यानिधी म्हणजे ज्ञानाचा साठा असलेला श्रीराम माझ्या जिभेचे रक्षण करो. भरताने वंदन केलेला श्रीराम माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य शस्त्रधारी श्रीराम माझ्या दोन्ही खांद्यांचे रक्षण करो. शिवधनुष्य मोडणारा श्रीराम माझ्या बाहूंचे रक्षण करो. धन्यवाद. श्री कृष्णार्पणमस्तु. जय श्रीराम.